शक्ती तुऱ्याची खरी मजा ही म्हणतात गवळणीपासनं बुवा बारीक खतलव पुढचा आता बोलत नाही. एकदा बुवा म्हणतात यांना मी तस सांगतोय, बारी प्रेमान करा, प्रेमान करा, प्रेमान करा. आणि बुवा बुवाना मागाशी म्हटल्याप्रमाणे बुवाना शाकाहारी पचत नाही, त्यांना सारखा मटण लागतो. म्हणून बुवा आज मगाशी म्हटल्याप्रमाणे चे भन काय होईल तो होईल, बुवाना प्रेमाच्या गवळणी पचत नाहीत. बरं ते म्हणतात भागाला भाग, पण प्रेमाची गवळण गायला बुवा भाग पण देत नाहीत आणि सगळाच आपला विसरतात बुवा. आणि म्हणून मित्रांनो आज एक आगळा वेगळा विषय, आगळा वेगळा विषय बुवांसाठी या ठिकाणी आणलेला आहे. बुवा अजून तुम्हाला सांगतो, तुमचा आणि माझा काय भांडण नाही, आपली काय भावकी कंदाल नाही, तुमच्याप्रमाणे तुमच्या शेतात काय माझी गुरा गेलेली नाहीत बुवा. आणि जरी गेली, तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगितलंय, लांबोऱ्यानो त्यांना इथं खुर्ची द्या. मी सांगतोय अजून उगाच तुमच्या कानात थुकत बसतील, काय बोलला काय बोलला सांगा पहिला काय बोलला, त्यांना इथं खुर्ची द्या, मग त्यांना सगळं ऐकायचं जाईल मी काय बोलतोय ते. म्हणून म्हणतोय, म्हणून सांगतोय बघा बुवाना, बुवा प्रेमाने तुमच्याशी आज बोलतोय. गवळण पण बुवा तुमच्यासाठी आज चांगला आगळा वेगळा विषय आणलाय. बरं आज मंगळवार म्हणतात बायांचा वार असतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अरे तुम्ही झोपल्या काय? आज मंगळवार बायांचा वार आहे, गवळण पण अगदी बुवाना रुचल पचल आणि त्यांना नॉनव्हेज हवाय ना, खा बघू पोट भरून, अगदी सगळ्यांनी खा, जे सोबत आहे त्यांना पण थोडासा वाटून वाटून द्या. म्हणून गवळण गातोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. अरे काना असून घरी तुझ्या, अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. काना राधा तुला काय म्हणते, अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत, तू पण एक गवळ्याचाच पोर आहेस, मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चेपून भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ, मग घेऊन सवंगडी येतो कान्हा, अरे आमची आडवा या वाट. मग जाता मथुरे बाजारी, आम्ही जाता मथुरे बाजारी, हा धरतो नेहमी आमचीच पाट. मनाही सोडणार तुला आज मी कान्हा, अरे या राधेशी आज पडली तुझ्याशी गाठ.
काना, आज राधा तुला एकट्यालाच नाही, पण सोबत जे तुझं सवंगडी आहेत बरंच आहे, तुमच्या पण बरंच आहे, त्यांना पण आज सोडणार नाही बुवा. म्हणून सांगतोय, जे काय बोलतोय जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया. गीतेवर हात ठेवून सांगतोय, खरा बोलेल खोटा बोलणार नाही. तसं मंगळवार आहे, बायांचा वार आहे.
आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिरव्या मिऱ्याची चटणी वाट.
आज ते माझ्या गवळणीला भाग देतील, कारण आज गवळण माझी काय प्रेमाची नाही न बुवा, अगदी तापून चुकून येतील म्हणून म्हणतोय.
आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिरव्या मिऱ्याची चटणी वाट. जेवायला बघतन वाट ग बाया, जेवाया बघतन वाट ग. आग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
ऐका मित्रांनो ऐका, गमतीशीर विषय आहे बुवा. आज तुम्हाला कानातली भोका नाही म्हणत, पण कान उघडे ठेवा, बाकीचा सगळा बाजूला ठेवा, पण कान पहिले इकडे लावा म्हणून म्हणतोय.
अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर.
काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय.
अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर. मका फोडाया बघतोस माठर, आमचं फोडाया बघतोस माठर.
काना, आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाटेत येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरनं आमचं माठ पण फोडतोयस म्हणून म्हणतोय.
का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर. आर लांब रे,
बघा मित्रांनो,
आर लांब रे.
विकास सखाराम लांबोरे यांचा नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो वर म्हणून म्हणतोय लांबोरे, पण मी काय म्हणतोय,
विकास सखाराम अरे लांब हो रे.
राधा म्हणते कानाला लांब हो, इथला पाहिला नाहीसा हो, आमच्या वाटत कशाला येतोय?
अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र.
राधा काय म्हणते,
अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र. आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाटर.
बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोय? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधानं डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो, पहिला तुझ्या घरात जा. म्हणजे आमचा माठ फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र, घरची खालची चाट नाही तू वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला?
बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय बोललं, काय बोलला, असा लिव लिव लिव, मी सांगतोय तुला लिव. ए ए कोतवाल कंपनी त्यांना इथं खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, गोवाना तुमच्या ऐकू द्या म्हणून म्हणतोय.
तू कशाला करतोस हाटर?
इंट्रो देता होय काय? हा द्या मग, द्या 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 भयानकच्या भयानक द्या.
ये ये आहा ये. तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. का फोडा या बघतोस माटर, फोडा या बघतोस माटर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
ये अहो ये भाट करुनी माठ भरुनी आम्ही निघालो बाजाराला ग.
निघालो बाजाराला ग, आम्ही निघालो बाजाराला ग.
निघता घरुनी रस्ता धरुनी लागली चाहूल या चोराला ग.
चाहूल या चोराला ग, लागली चाहूल या चोराला ग.
अरे गोकुळच्या या चोराची या या हराम खोराची, गोकुळच्या या चोराची या या हराम खोराची. पडली माझ्याशी गाठर, आज पडली माझ्याशी गाठर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
क्या ये तू धावूनी वेळ पाहूनी नको छळाया येऊ मला र,
छळाया येऊ मला र, नको छळाया येऊ मला र.
बघ जाऊनी जीव लावूनी दूध पियाला देईल तुला र,
पियाला देईल तुला र, दूध पियाला देईल तुला र.
ठेवलंय तुला र झाकून बघतोस कशाला वाकून, ठेवलंय तुला र झाकून तू बघतोस कशाला वाकून. खा धरून हातात काठर, दोन हातात धरून काठर.
अरे लांब हो, लांब हो, लांब हो र, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोय? आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला.
अरे लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, अरे जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
तू कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. कशाला करतोस हाट र, काना धरून आमची पाट र. फोडाया बघतोस माटर, आमचा फोडाया बघतोस माटर.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
अरे लांब रे लांब रे नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट.
आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी वेळ पण संपत आलेला आहे. शेवटचा मुखडा एका या ठिकाणी अंतरामध्ये गातोय. मला वाटतं आमचा अपूर्व झाडेकर एक सुंदर असा ढोलकीपट्टू आहे, आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहे, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो कलगी तुऱ्याच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना विषय देत असतो. मी लेखी स्वरूपात विषय माझा शाहिरांपर्यंत पोहोचवून दिला आहे. रसिक प्रेक्षकांच्या कानावरती विषय असावा. आणि मित्रांनो बुवा, राजेश बुवाचा विषय हा यांच्यासारखा पळवाट करणारा राजेश बुवा नाही. यांनी गेल्या वर्षीचा विषय कुठल्याही शाहिरांनी उत्तर न देता त्यांच्या स्वतःच्या मनानं त्यांनी तो बदललेला आहे. यावर्षी बुवांचा विषय वेगळा आहे, पण माझा विषय मित्रांनो आज गेली सात ते आठ वर्ष तोच आहे. परवा त्यांनी ढोकरा टेकले नाही, पण माझा आजही शाहिरांना सांगणं आहे, बुवा म्हणतात आता माझा धूर कसा काढतील, आता मी त्यांचा उत्तर दिलेला आहे बुवा. म्हणून तुम्हाला सांगतो, माझ्या ग्रंथाचं नाव सांगू नका, पण जर माझ्या विषयाच्या अगदी जवळ जरी बुवा पोचला तरी हा बुवा जातीवंत बुवा गुरुचा राजेश बुवा चला आहे, तुमचा विषय मान्य करणार बुवा. पण तुम्ही उगाच आपली वडाची साला मांग्याला लावता, एवढा रिकामा हाय कोण? काय तुमचं मी दोन पैसा बुवा खाऊन नाही, काय इथं कॉम्प्रोमाइज नाही बुवा, म्हणून मी तुमचा उत्तर. आणि म्हणून एक महत्वाचा मुद्दा एका मुद्द्यात या ठिकाणी विषय घेतोय, बारी संपवतोय मित्रांनो. माझी जी शाखा आहे या शाखेवरून मित्रांनो काल थोडासा एक विषय गाजला होता, वाजला होता, पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी डिक्लेअर करतोय, जी माझी शाखा असते सुंकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर, ही शाखा येत्या मित्रांनो भीत पूजन जे माझ्या मंडळाचं आहे त्या भीत पूजनामध्ये ही माझी शाखा मी माझ्या सदालाल घराण्यामध्ये सादरीत करून घेतोय. आणि हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचावा ज्यांनी ज्यासाठी केला होता अट्टहास, पण तो शेवटचा दिवस त्यांना गोड करता नाही आला. त्यांना एक सांगणं आहे, ही वारी राजेश बुवाच्यातच ही शाखा नाचणार. आणि म्हणून मित्रांनो शेवटचा विषय या ठिकाणी गातोय, बारी संपवतोय, म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. मी मित्रांनो परवा या ठिकाणी बुवांना विषय दिला होता की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं. कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? शाहीर माझी खाली टीप अशी आहे, मला नारद मुनी सोडून उत्तर तुमचं अपेक्षित आहे. पण बुवा आपली वडाची सलाम गेला तर त्यांनी म्हणतात अरे एकदाचा मान्य करा, गुडघा टेकले ना बुवानी. म्हणून विषय कसा आहे बघा, शेवटचा विषय घ्या माझ्या भीमरायावानी, हा घ्या चला लवकर. म्हणून म्हणतो बघा, आता हे तुरेवाला आहे ना, शक्तिवाली म्हणजे आदिमाई, कलगीवाली म्हणजे आदिमाई, आणि भगवान शिवशंकर म्हणजे तुरेवालं. म्हणजे आज मी यांची बायको आणि हा माझा नवरा. म्हणजे हे म्हणतात ना, हे म्हणतात अरे मी तुरेवाला आहे, अरे मी तुरेवाला आहे, म्हणून म्हणतोय बाबा, म्हणून म्हणतोय ऐका. अरे मर्दा सारखा तू मर्द खरा, बरोबर आहे ना? मी तुरेवाला आहे, मी तुरेवाला आहे, मी बापे आहे. मग आम्ही कुठं म्हणतो तुम्ही बाई आहे? है ना? तुम्ही दोन डोळ्यांचं, दोन हातांचं, दोन पायांचं आणि मधल्या एका तिसऱ्या पायाचं तुम्ही पुरुषच आहात. आम्ही तुमचा व्यंग कुठं बदललाय म्हणून म्हणतोय का?
अरे मर्दा सारखा मर्दा तू खरा, मग होत नाही तुझ्या ना विषय पुरा. बुवा या शक्तितुऱ्यामध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे की आजचं शिक्षण बुवांचं लक्षात घेता एक सुसंस्कृत आणि अनुभवी अशी ही व्यक्ती आहे शाहीर आदरणीय विकासजी लांबोरे. म्हणून म्हणतोय, अरे मर्दा सारखा मर्द तू खरा, मग होत नाही तुझ्या ना विषय पुरा. लाज ठेव शरम सांड्या. बघा बुवा, नाही तर म्हणतील शिवी दिला शिवी दिला मला, मला असा बोलला, मला तसा बोलला. बुवा विषय कसा आणलाय बघा. अरे लाज ठेव शरम सांड्या, तू हार मानतो का बोल भांड्या. बुवा म्हणतात एकदाचा मान्य करा, खरा बोल. अरे माझा उत्तरच नाही तो, तरी खरा बोलू. म्हणून म्हणतोय, हार मानतो का बोल भांड्या, तू हार मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. हार मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
अरे मर्दा सारखा मर्दा तू खरा, हे होत नाही तुझ्या ना विषय पुरा. अरे मर्दा सारखा मर्दा तू खरा, होत नाही तुझ्या ना विषय पुरा. लाज ठेव शरम सांड्या.
अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
पुढचे शब्द मित्रांनो, वेळ कमी म्हणून ठेवतोय. पुढचे शब्द, अरे माझ्या प्रश्नाचं उत्तर का तुझ्यानं जमत नाही, हातबल झाला बुवा तू, सांग आता तू करशील काही. अरे कर तू याचा विचार पुरा, मगच मिरवून दाखवा तुरा. तू काड्या माकड तोंड्या. अरे हार मानतो का तू रांड्या, हार मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. हार मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
चाहते.
<laughs>